तर गडहिंग्लजच्या इतिहासात पहिलीच निवडणूक आणि थेट नगराध्यक्ष पदावर विराजमान असा इतिहास घडवत महेश तुरबतमठ आज जनतेसमोर आलेले आहेत. आजपर्यंत शिवपूजा आणि आता मी जनतेची पूजा करणार असं त्यांनी मुश्रीफ साहेबांच्या एका प्रचार सभेत सांगितलेलं आहे. स्वतः महेश तुरबतमठ आता आपल्या सोबत आहेत, पाहूयात काय म्हणतात. तुरबतमठ साहेब, सत्यवार्ता न्यूजमध्ये आपलं खूप खूप स्वागत. पहिलीच निवडणूक, पहिलाच गुलाल आणि थेट नगराध्यक्ष पदावर विराजमान, काय भावना आहे?
नाही, ह्या नगरीनं भरभरून आम्हाला ह्या ठिकाणी आमच्या पक्षाला, साहेबांनी आतापर्यंत केलेल्या कामाला एक पोचपावती या ठिकाणी दिलेली आहे. इथून पुढं जे काय आम्ही वचननामा असेल, जो काय शब्द दिलेला आहे तोही पूर्ण करणार आणि नगरीच्या विकासासाठी पूर्ण वेळ देऊन जिल्ह्यातली, राज्यातली एक नंबरची सुंदर अशी नगरी या ठिकाणी बनवण्याचं स्वप्न नागरिकांचं जे आहे ते आम्ही पूर्ण करण्याला आम्ही सर्व नगरसेवकांनी आम्ही स्वतः नगराध्यक्ष कटिबद्ध राहणार आहे. या शहरातील अनेक समस्या आहेत, नागरिक समस्या आहेत, सांडपाण्याच्या समस्या आहेत, स्वच्छ पाण्याच्या समस्या आहेत. त्याचबरोबर झपाट्यानं वाढलेलं 5-7 वर्षातला हा शहर आणि या शहरातल्या डेव्हलपमेंट ह्या देखील आम्ही डोळ्यासमोर ठेवून भविष्यकाळाच्या दृष्टिकोनातून विकास या ठिकाणी करणार आहे. आणि या विकासाला लागणारा संपूर्ण निधी, संपूर्ण सहकार्य आमचे नेते आदरणीय नामदार जिल्ह्याचे भाग्यविधाते, तसेच आता इथून पुढे ते आमच्या शहराचे भाग्यविधाते म्हणून सर्वतोपरी मदत आम्हाला करतील. आणि नंबर 1 शहर धूळमुक्त, कचरामुक्त, तंटामुक्त अशा पद्धतीचं शहर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल.
गडहिंग्लजकरांना सगळ्यात मोठा भेडसावणारा पहिला प्रश्न आहे रिंग रोडचा. त्या प्रश्नाकडे कशा पद्धतीने पाहताय?
रिंग रोडच्या बाबतीत साहेबांनी बऱ्यापैकी सगळ्यांना प्रचार सभेमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे. त्यामुळे आता रिंग रोडचा प्रश्न सोडवण्यामध्ये कोणतीच अडचण येणार नाही. एक हाती सत्ता ह्या नगरीतल्या लोकांनी दिलेली आहे, त्यामुळे रिंग रोडचा प्रश्न निकालीत निघाला असं समजून आपण सगळ्यांनी स्वस्थ राहायचं आहे आणि येत्या काही दिवसामध्ये तो प्रश्न निकालीत निघालेला आपल्याला पाहायला मिळेल.
तुरबतमठ साहेब, आपल्याला 12,000हून अधिक मताधिक्य मतदारांनी गडहिंग्लजकरांनी दिलेला आहे. त्या मतदारांचा, नागरिकांचा आभार आपण कशा पद्धतीने मानतो?
मतदारांनी साहेबांनी आतापर्यंत केलेला विकास आणि आतापर्यंत जनतेची केलेली सेवा आणि त्याचबरोबर नागरिकांनी विकासाच्या माध्यमातून शहराकडे पाहिलेला जो दृष्टिकोन आहे त्याचाच विजय ह्या ठिकाणी मानावा लागेल. या विजयाचे शिल्पकार गडहिंग्लज नगरीचे सुज्ञ मतदार बंधू भगिनी आणि तसेच आमच्या जिल्ह्याचे भाग्यविधाता आमचे सगळ्यांचे मार्गदर्शक आदरणीय नामदार हसन मुश्रीफ साहेब यांना मी देतो.
धन्यवाद. तर आपल्यासोबत हे गडहिंग्लज नगरीचे नूतन नगराध्यक्ष महेश तुरबतमठ बोलत होते. गडहिंग्लज नगरीचं विजन काय असेल, मुश्रीफ साहेबांच्या साथीने आपण गडहिंग्लज शहराच्या विकासासाठी काय काय प्रयत्न करणार आहोत हे सत्यवार्ता न्यूजच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. आता गडहिंग्लज शहराची येत्या 5 वर्षात वाटचाल कशा पद्धतीने राहणार, त्याच पद्धतीने गडहिंग्लज शहराच्या विकासासाठी कोणता निधी, किती निधी हा मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून तुरबतमठ साहेब गडहिंग्लजमध्ये आणतील हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सत्यवार्ता न्यूजसाठी धनंजय शेट्टी, गडहिंग्लज.